विश्वशांती बुद्ध विहाराचे निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदार आणि अधिकाऱ्यावर तात्काळ फसवणुकीचे गुन्हे दाखल करा, बहुजन विकास अभियानाची मागणी.
आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने गेल्या वीस दिवसापूर्वी जाहीर केलं होतं की उदगीरच्या विश्वशांती बौद्ध विहाराचं काम अत्यंत खराब झालं आहे. नुसतं बौद्धाचं काम झालं नाही तर तहसीलचं काम देखील खराब झालं आहे. दगडाला लागली कळ आणि तहसीलांच्या बौद्ध विहाराचं पाणी बदबद असा कारभार त्या देत आहे. ठेकेदाराने बस काम केलं, त्याला पाठबळ अधिकाराचा आहे. उदगीरच्या माजी मंत्र्याने अत्यंत चांगलं मन मन ठेवून त्याला निधी निधी दिली. मंत्रिपद काय दाखवलं त्यांनी दाखवलं, मात्र आजपर्यंत निधी देत असताना संबंधित ठेकेदारांनी, कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी, वरपासूनच्या खालपर्यंत अधिकाऱ्यांनी या बौद्ध विहाराच्या कामात भ्रष्टाचार केला. अहो वीस कोटीचं बौद्धविहार आहे, आपण वीस लाखाचं घर बांधत आहे, वीस वर्ष गळत नाही, मग ते सहा महिन्यामध्ये वीस कोटीचं घर गळतं, बुद्धविहार गळतं, ही लाजीरवाणी बाब आहे. त्याची माझी मंत्र्यांना विनंती आहे, साहेब तुम्ही चौकशीला, त्याचा चौकशी लावण्याचा अधिकार तुम्हाला आहे. तुम्ही लोकप्रतिनिधी आहेत, आमचा रोष तुमच्यावर नाही. माझे जे कोणी भ्रष्टाचार केलं, काम केलंय त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. मग ते अधिकारी असेल, ठेकेदार असेल. या ठिकाणी आमदार बदलले पंधरा वर्षापासून, मग ते ठेकेदार बदलला नाही, मग ते ठेकेदाराचे मजूर वाढले, त्याला कोणी विरोध करा कोणी भाग नाही, दादागिरी करतो, गुंडी लावतो. आणि अशा गुंडी परिस्थितीवर त्या कामाची चौकशी होईपर्यंत शासनाला फसवलं, समाजाला फसवलं आणि जनतेच्या पैशावर दरोडा घातला. म्हणून त्यांच्यावर गुन्हे दाखल होईपर्यंत बहुजन विकास अभियान सर्व सामाजिक संघटना सोबत घेऊन आम्ही निदर्शने करत आहोत. यानंतर आम्ही एक वाजता आमरण पुन्हा सुरुवात करणार आहोत. जोपर्यंत कारवाई होणार नाही तोपर्यंत या आंदोलन माघार आम्ही हटणार नाही. सांगू इच्छितो. जय भीम, जय हिंद, जय संविधान. कारवाई झाली.
बौद्ध विहार नव्हतं तरी बौद्ध विहार बांधलेला आहे. अतिसुंदर बौद्ध विहार आहे आणि ते आपल्या महाराष्ट्र राज्याच्या बाहेरून लोक बघायला येतात आणि ते जवळजवळ पर्यटन स्थळ म्हणून समजल्या जात आहे. तरी पण ह्या ठेकेदाराने, ह्या गुत्तेदाराने हे काम कसं केलंय आणि इतक्या मोठ्या निधीचं हे काम आहे, तर हे याला वर्ष नाही झाला तर हे गळतंय. तर हे प्रशासनानं आणि शासनाने याची दखल घ्यावी. जय भीम, जय संविधान.
दुसऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई.
विश्वशांती बुद्ध विहार उदगीर येथे बांधण्यात आलेल्या विहाराचे काम निकृष्ट दर्जाचे झाले आहे. या विहाराचे बांधकाम करणाऱ्या गुत्तेदार व अधिकाऱ्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्याची बहुजन विकास अभियानाकडून मागणी करण्यात आली आहे. उदगीर येथील तळवेस परिसरात नव्याने तयार करण्यात आलेल्या विश्वशांती बुद्ध विहाराचे उद्घाटन भारताचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते करण्यात आले, परंतु विश्वशांती बुद्ध विहार सध्या पावसामुळे गळती लागली आहे. गुत्तेदाराने निकृष्ट दर्जाचे कामकाज केल्यामुळे शासनाच्या तिजोरीवर दरोडा घालण्याचं काम केलेलं आहे. ठेकेदाराने काम त्याच्या स्वार्थासाठी केलं हे उघड उघड वरच्यावर दिसत आहे. विश्वशांती बौद्ध विहार देखील त्यांनी सोडलं नाही, ही फार मोठी शोकांतिका आहे.
बहुजन विकास अभियान आता फार मोठे आंदोलन उभे करणार, असे बहुजन विकास अभियानाचे प्रमुख म्हणाले. यावेळी बहुजन विकास अभियानाचे प्रणेते संजय कुमार, मानसिंग पवार आदी उपस्थित होते. घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक.